स्वतःचा साधेपणा टिकवा, एक दिवस तोच साधेपणा तुमचा ब्रँड बनेल.
हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले संध्याकाळचे 6 आणि तुम्ही बघू शकता वातावरण खूप सुंदर आहे बाहेरचं. आणि आज आहे आमचा भाऊकडून घरी जाण्याचा परतीचा प्रवास. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता नक्की बघत राहा. आज आमचा जेवणाचा बेत आहे मिसळ पाव. तर तुम्हाला माहितीच आहे पुण्यामध्ये प्रसिद्ध अशी मिसळ पाव. तर भाऊने ती आणलेली आहे, मी तुम्हाला पण दाखवते. आणि आम्ही आता त्याचं जेवण करणार आहे.
तर भाऊने ना खूप छान मिसळपाव आणली आहे आणि ती खूप टेस्टी आणि खूप मस्त आहे. तर आम्हाला खूपच आवडली.
हे आता चालू आहे मिसळ पावचा बेत. तर सगळ्यांना वहिनी वाढत आहे. गुणेश, गुंजक, सार्थक, हाय करा रे सर्व. कोणाकोणाला आवडते मिसळपाव? आता वहिनी सगळ्यांना, गुणेश, गुंजक, सार्थकला सगळ्यांना वाढून देत आहे.
तर ही मिसळपाव ना बाहेरच खाल्ली तर खूप छान वाटते. आणि तेथे ना ते ही जी उकडलेली मटकी देत असतात वेगळी, ते तिथं खूप म्हणजे आपल्याला लागली तेवढी देत असतात आणि घरी प्रमाणानेच देतात, खूपच कमी देत असतात. त्यामुळे केव्हा पण जर पुण्याला मिसळपाव खायची असली तर तेथे जाऊनच खायला पाहिजे. तर आम्ही पण आता नेक्स्ट टाईम तसंच करणार आहे. तर इथे ना आमची जाण्याची तयारी चालू होती आणि आता भाऊ आईच्या पाया पडत होता.
आयुष्यमान भव, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण हो.
तर आम्ही आता निघाले होते 8 वाजताच घरून आणि आमच्या ट्रॅव्हल्सचा टाईम ना 9:30 होता. त्या पण आम्ही अगोदरच निघाले, कारण की भाऊच्या घराकडून तर तिथे ट्रॅव्हल्सजवळ जायसाठी खूपच असा उशीर लागतो, 20-25 मिनटं लागून जाता. आणि पावसाचं पण चालूच असतं, पाऊस आता थोडासा कमी होता, त्यासाठी आम्ही आताच लगेच निघाले. आणि तुम्ही येथे बघू शकता वहिनी आईच्या पाया वगैरे पडल्या आणि आई पण आता निघाली होती.
बाय करा रे.
आणि त्यानंतर वहिनी आणि मी गळा वेट घेतली आणि लगेच आम्ही पण निघाले. आणि मी वहिनीला सांगत होती की तुम्ही तुमची पण काळजी घ्या आणि माझ्या भाऊची पण काळजी घ्या, सर्वात अगोदर तुमची काळजी घ्या आणि त्यानंतर माझ्या भाऊची काळजी घ्या, कारण की आधी त्यांनी त्यांची काळजी घेतली तरच तेव्हाच ते माझ्या भाऊची काळजी करू शकतील असं मी त्यांना सांगत होती. आणि त्यानंतर मग मी आणि ताई पण आम्ही दोघी निघाले होते.
तर कसं असतं ना, आपण जेव्हा आपण माहेरी येतो तेव्हा आपल्याला खूप असा आनंद झालेला असतो आणि आपल्याला असं वाटतं आपण घरी, आईच्या घरी आपण केव्हा पोहोचू. आणि परत आपल्याला जेव्हा घरी यायचं असतं सासरी तेव्हा आपण थोडंसं कुठेतरी आपण नाराज असतो, काय माहिती का तर, पण आपल्याला थोडासा नर्वसनेसपणा येऊन जातो. तर मला पण तसाच आला होता नर्वसनेसपणा की ताई आणि मी आम्ही पण दोघे निघाले होते आता. आणि भाऊ आधीच आईला सोडायला गेला होता. आणि तुम्ही बघू शकता वहिनी आम्हाला वरतूनच बाय
करत होत्या. त्यानंतर आम्ही निघाले.
तर आता आम्ही उभे आहे साईराम आमचे ट्रॅव्हलचं नाव आहे, तर त्याची वाट बघत उभे आहे. आता बघूया केव्हा येते. तर आता वाजलेले 10:45, अजून पण आमची ट्रॅव्हल्स आली नाही आहे. बघूया आता केव्हा येते. तर खूप उशीर झाला तिला.
तर फायनली आमची ट्रॅव्हल्स आली होती आणि ट्रॅव्हल्सला यायला ना 11:15 वाजले होते. खूप उशीर झाला कारण की तिकडे ट्रॅफिक होती मध्येच, त्यामुळे त्यांना यायला उशीर झाला. आणि आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसत होते. ट्रॅव्हल्समध्ये बसले आणि मग लगेच आम्ही आले भुसावळमध्ये. भुसावळवरून मी रिक्षामध्ये बसली वरणगावच्या, तर तेव्हा पाऊस होता नाही आणि लगेच गाडीमध्ये बसली आणि तुम्ही बघू शकता एवढ्या जोरात पाऊस सुरू झाला की खूपच. तर आम्ही ॲप रिक्षामध्ये बसलो आणि खूपच जोरात पाऊस सुरू झाला. तर तुम्ही बघू शकता किती जोरात पाऊस चालू आहे. आणि जेव्हा आले तेव्हा काहीच नव्हतं आणि इतका जोरात सुरू झाला, खूप वारा आणि पाऊस एकदम जोरात सुरू झालेला होता. आणि काय आमची फजिती झाली, मग खूपच फजिती झाली, कारण की आम्हाला गाडीतून उतरायला नेमकं आम्ही जेव्हा दीपनगरजवळ आले ना तेव्हाच पाऊस सुरू झाला.
वरणगावच्या रिक्षा जिथे थांबतात तिथे आम्हाला चान्सच नव्हता उतरायला, कारण की दीपनगरपासूनच पाऊस सुरू झाला जोरात. तर आम्हाला तेथे गाडीतच बसून राहावं लागलं, एवढा जोरात पाऊस होता. आणि थोडासा मग कुठे पाऊस 15-20 मिनिटांनी जेव्हा कमी झाला तेव्हा आम्ही निघाले.
तर अशा प्रकारे हा व्लॉग होता. तर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय सर्वांना, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत.